नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत आपल्याला प्रत्येक वर्गाचा सी आय पी तयार करायचा आहे, म्हणजे class improvement plan तयार करायचा आहे. आज आपण विषय इंग्रजी या विषयाचा class improvement plan कसा तयार करायचा हे आपण इथे जाणून घेणार आहे. तत्पूर्वी आपण ह्या class improvement plan विषयी थोडीशी माहिती घेऊया. बघा, दोन हजार वीस राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार class improvement plan म्हणजे सी आय पी वर्गातील विद्यार्थ्यांच्या एकंदरीत शैक्षणिक प्रगतीसाठी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी तयार केलेला संपूर्ण योजना आहे. ही योजना पालक, विद्यार्थी, शाळा प्रशासन यांच्या सहकार्याने तयार केली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजानुसार अध्यापन पद्धतीमध्ये सुधारणा करणे, त्यांना व्यक्तिगतरित्या मदत करणे आणि वर्गाची एकूण शैक्षणिक कामगिरी उंचावणे. अशा प्रकारे या जो class improvement plan आहे याचा इथे आपल्याला अर्थ पकडला येईल, याचा उद्देश पकडला येईल, याची समजा व्याख्या आपल्याला करता येईल. आता बघा, हे का class improvement plan तुम्हाला तयार करायचा आहे, मग तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी म्हणजे कसं तयार करायचा, कोणकोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागेल. यासाठी वर्गाची सध्याची स्थिती आपल्याला लक्षात घ्यायची आहे आणि म्हणजे वद्य विद्यार्थ्यांच्या सध्याच्या शैक्षणिक पातळीचे आपल्याला मूल्यांकन करायचे आहे. यानंतर बघा, म्हणजे यामध्ये सर्व विषयाचे विद्यार्थ्याचे गुण, उपस्थिती, सहभाग, वर्तन यांचे आपल्याला विश्लेषण करायचे आहे. आणि मुद्दा क्रमांक दोन, तत्पूर्वी आपण अजून माहिती राहिलेली आहे. बघा, विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या विषयात किंवा घटकात कमकुवतपणा आहे हे आपल्याला शोधून काढायचे आहे. उद्दिष्ट निर्धारण दोन नंबरचा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, तो म्हणजे class improvement plan तयार करताना उद्दिष्ट निर्धारण. शैक्षणिक वर्षाच्या शेवटी आपल्याला काय साध्य करायचे आहे हे उद्दिष्ट आपल्याला प्रथम ठरवायचे आहे. उदाहरणादाखल समजा गणितातील मूलभूत संकल्पना ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना आत्मसात व्हाव्यात, वाचन लेखन कौशल्यात नव्वद टक्के सुधारणा व्हावी, संख्याज्ञान व विज्ञानातील प्रयोग कौशल्य वाढवणे. अशा प्रकारे आपले जे उद्दिष्ट आहे आपल्याला ते स्पष्ट असले पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला उपाययोजना करायची आहे. विद्यार्थ्याची गटवारी तयार करायची आहे. विद्यार्थ्यांची शैक्षणिक पातळी, गतिशैली लक्षात घेऊन विद्यार्थ्यांचे आपल्याला काय करायचे असे गट तयार करायचे आहे. उच्च प्रगतशील विद्यार्थी, मध्यम प्रगतशील विद्यार्थी, मागे पडलेले विद्यार्थी, विशेष लक्ष हवे असलेले विद्यार्थी, अशा प्रकारे आपल्याला इथे काय करायचे आहे, विद्यार्थ्याचे गट तयार करायचे आहे. अध्यापनाची सुधारित योजना तयार करणे म्हणजे आपल्याला जर Class improvement plan तयार करताना आपल्याला अध्यापनातील सुधारित योजना आपल्याला तयार करायची आहे. म्हणजे मागे पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्ग, अतिरिक्त सराव, वि उजे हुशार विद्यार्थ्यांसाठी नवीन पद्धतीचा वापर, कृती आधारित शिक्षण, प्रयोग, चर्चा, प्रकल्प इत्यादी आपल्याला विचार करायचा आहे. पाचवा मुद्दा आहे पालक व समुदाय सहभाग. पालक सभा घेऊन मुलांच्या प्रगतीविषयी माहिती देणे, पालकाकडून सहकार्य मिळवणे, विशेषतः गृहपाठ, नियमित उपस्थितीसाठी स्थानिक समुदायाच्या अभ्यासक्रमाचा समावेश करणे इत्यादी आपल्याला गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. त्यानंतर जो शेवटला मुद्दा आहे सतत मूल्यांकन आणि पुनरावलोकन आपल्याला करायचं आहे. दर महिन्याला मूल्यांकन चाचणी घेणे, प्रगती अहवाल तयार करणे आणि अशा प्रकारे आपल्याला जो class improvement plan तयार करायचा आहे त्यानुसार हे आपल्याला महत्त्वाचे ठळक अशा बाबी आपल्याला इथे लक्षात घ्यायच्या आहे. आता आपल्याला उदाहरणादाखल आता मी जो class improvement plan तयार केलेला आहे विषय इंग्रजीचा तो तुम्हाला दाखवतो. त्यामध्ये कोणते मुद्दे समाविष्ट केले, आपल्याला कशा प्रकारे तयार करायचा आहे, म्हणजे एकंदरीत आपल्याला सर्वच वर्गासाठी तो कमी पडेल आणि एका दृष्टिक्षेपामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांचं सर्व जी आताची अवस्था आहे, आपल्याला कोणती उपाययोजना करायची आहे, सर्व गोष्टी दिसेल. अशा प्रकारे सर्वसमावेशक असा class improvement plan मी तयार केला आहे विषय इंग्रजीचा, तो आम्हाला आपल्याला मी दाखवणार आहे. त्यानुसार आपण तयार करू शकता. बघा चला आता मी इथे एका ठिकाणी तो जमा केलेला आहे. बघा आता इथे आता इथे बघा विषय इंग्रजी, आता तुम्हाला झूम करून दाखवतो. तुम्हाला काय करायचं इथं ह्या ढाचा लक्षात घ्यायचा आहे. हा ढाचा लक्षात घेतल्यानंतर तुम्हाला बघा हा ढाचा लक्षात घेतल्यानंतर तुम्हाला या पद्धतीने तयार करायचा आहे. मी तयार केलेला जशाच्या तसा तयार करणे हा आग्रह नव्हे, फक्त तुम्हाला एक कल्पना यावी, तुम्हाला एक आयडिया मिळावी की कशा प्रकारे तयार करायचं आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवतो. बघा आता मी कोणते कोणते मुद्दे घेतले आहे झूम करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला स्पष्ट दिसेल. तुम्ही बुकावर याचं नोटिफिकेशन घ्या, तुम्ही बुकावर लिहू शकता. पहिले अनुक्रमांक बघा, वर्ग दुसरीचा विद्यार्थी आहे, तुम्हाला पहिल्या वर्गापासून सुरू करायचा आहे या class improvement plan. पहिल्या वर्गापासून तुमचे जेवढे अंतिम वर्ग असेल तेवढ्यापर्यंत प्रत्येक वर्गाचा तुम्हाला class improvement plan तयार करायचा आहे. बघा मी काय केलं, अनुक्रमांक घेतला, त्यामध्ये अनुक्रमांक दिला आहे, वर्ग इथे दुसऱ्या वर्गाचा विद्यार्थी घेतले आहे मी. बघा आता त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव घेतले, विषय घेतला आहे, त्यानंतर क्षेत्र घेतला आहे, सध्याची स्थिती घेतली आहे, त्यानंतर उद्दिष्टे, म्हणजे अंतिम कोणतं उद्दिष्ट मला साध्य करायचं आहे बघा ते मी शेवटी इथे उद्दिष्ट लिहिलं, मला हे उद्दिष्ट साध्य करायचं आहे. उपाययोजना मला कोणती करायची आहे, ही उपाययोजना घेतली. संसाधने, शैक्षणिक साहित्य मी कोणतं वापरणार आहे. त्यानंतर सुलभक बघा सुलभक कोण आहे, इथे वर्ग शिक्षक सुलभक असणार आहे. मूल्यांकन मापन, मूल्यांकन मापनमध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचं उपयोग करायचा आहे, कालावधी किती महिन्याचा असणार आहे हे तुम्हाला इथे लिहायचं आहे. मी तीन महिन्याचा घेतला, तुम्ही शकता तुम्ही सुद्धा घेऊ शकता. आणि त्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला त्या विद्यार्थ्याला आपल्याला अंतिम उद्दिष्टापर्यंत न्यायचं आहे. आता प्रत्येक विद्यार्थी अंतिम उद्दिष्टापर्यंत पोहोचणार नाही, परंतु जर आपण प्रयत्न केले तर तर विद्यार्थ्यांना नक्कीच यश मिळेल. आता बघा नेमकं मी काय लिहिलं, कसं लिहिलं हे बघूया. आता या वर्ग दुसरीचा Class improvement plan आहे बघा, प्लॅन आहे. इथे मी वर्ग दुसरा घेतला, विद्यार्थ्याचे नाव इथे मी विद्यार्थ्यांना नाव लिहिलं श्रेया तागडे, विषय इंग्रजी, लेखन. बघा आता हे क्षेत्र कुठं घेतले मी. आता आपल्याला निपुण महाराष्ट्र अंतर्गत कोणते क्षेत्र दिले आहे, काय दिले आहे, सर्व दिले आहे. त्या अंतर्गत क्षेत्र निवडायचे आपल्याला. मी लेखन आणि म्हणजे पहिलं लेखन क्षेत्र क्षेत्र घेतलं, त्या अंतर्गत मी प्लॅन तयार केला. आता आपण घ्या अल्फाबेट, त्याच्यामध्ये सध्याची स्थिती विद्यार्थ्याची काय, अल्फाबेट लिहिताना चुका करतात, स्मॉल अल अल्फाबेट स्ट्रोक बरोबर लिहित नाही, तर ही त्याची सध्याची स्थिती आहे त्या दुसऱ्या वर्गातल्या इंग्रजीची इंग्रजीची. आता मी बघा इथे उद्दिष्ट काय ठेवलं आहे, अल्फाबेट स्वच्छ व योग्य आकारात लिहिता येणे, साधे इंग्रजी शब्द लिहिता येणे, अशा प्रकारे मी काय ठेवलं आहे. कारण की तो दुसरा वर्ग आहे, दुसऱ्या वर्गामध्ये जास्त काही इंग्रजीचा अभ्यास नसतो, पण हे जे प्रायमरी स्टेजवर आहे आपल्याला करून घ्यायचं आहे. म्हणजे अल्फाबेट चांगल्या प्रकारे लिहिता येणे, योग्य अक्षरात म्हणजे आकारात लिहिता येणे किंवा छोटे छोटे शब्द त्याला पाहून लिहिता येणे. उपाययोजना काय केली मी आहे, अल्फाबेट लेखन आयोजन, छोटे छोटे वाक्य पाहून लिहिण्याचा सराव आयोजन मी केला आहे. साधने कोणती वापरली आहे, शैक्षणिक साहित्य कोणते वापरले आहे, फ्लॅश कार्ड, टेक्स्टबुक. सुलभ कोण आहे, वर्ग शिक्षक. मूल्यांकन कशा प्रकारे करता आहे, मी रायटिंग प्रॅक्टिस घेणार आहे, त्यांना लिहायला देणार आहे आणि त्याद्वारे त्यांचं मूल्यांकन करणार आहे हे तीन महिन्यापर्यंत. या तीन महिन्यामध्ये कोणते विद्यार्थी समजा एक महिन्यातच कव्हर करू शकतात, कोणी पंधरा दिवसातच कव्हर करू शकतात, कोणी दोन महिन्यात करू शकतात, कोणी तीन महिन्यानंतरही करू शकत नाही. तर त्याचे उल्लेख आपल्याला निष्कर्षमध्ये आपल्याला काय करायचं आहे, शेवटी घ्यायचा आहे बघा. आणि वर्ग दुसरीमध्ये एक दोन तीन विद्यार्थी आहेत, तीन विद्यार्थी सध्याची स्थिती सेम आहे म्हणून मी इथे बाकीच्या समोर काही लिहिलेलं नाही. आता मी वर्ग तिसरा सोडून आता मी वर्ग सॉरी वर्ग दुसरा सोडून मी तिसऱ्या वर्गात आलो. तिसऱ्या वर्गामध्ये एक विद्यार्थिनी आहे, इंग्रजी लेखन. आता तिची परिस्थितीसुद्धा हीच आहे जी दुसऱ्या वर्गातल्या विद्यार्थ्याची आहे. तर मी ॲज it is इथे ठेवलेलं आहे बघा इथे, आणि जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट इथे ठेवले आहे. त्यांचं उपाययोजना मी तेच करणार आहे बघा, रायटिंग प्रॅक्टिस वगैरे घेणार आहे. अशा प्रकारे मी दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्गाला सारखा ठेवला आहे, कारण की त्यांचं जे लेवल आहे ते सारखेच आहे. आता मी चौथ्या वर्गामध्ये आलो बघा.
चौथ्या वर्गाकडे आलो. चौथ्या वर्गामध्ये कुमारी तमन्ना तागडे ही विद्यार्थिनी आहे. आता हिचे विषय इंग्रजी आहे, लेखन आहे. म्हणजे मी काय केलं इथे अनुक्रमांक वर्ग असे सलग वर्ग घेतले. तुमच्या इथं जर जास्त पटसंख्या असेल तर तुम्हाला जास्त पेज लागतील. मला माझ्या इथं कमी विद्यार्थी आहे म्हणून मला ते सलग घेताना सोपं गेले, मी सलग घेतला आहे. हां, मी ते इथं वर्ग वाईज केला नाही, मी विषय वाईज केला. तुम्ही वर्ग वाईजही करू शकता. वर्ग वाईज तुमच्या इथं मोठे मोठे वर्ग असेल तर तुम्ही वर्ग वाईज करा, वर्ग वाईज नाव लिहा. इथे दुसऱ्या वर्गाचे समजा पूर्ण पोरं तुमचे येतील. तसं आता माझ्या इथं कमी विद्यार्थी आहे म्हणून मला सोयीस्कर गेलं आणि मी इथे अशा प्रकारे घेतला. आता बघा चौथ्या चौथ्या वर्गातला विद्यार्थी आहे, याचा थोडा बदल आहे. इंग्रजी मध्ये अल्फाबेट लिहिताना चुका करतात, स्मॉल अल्फाबेट स्ट्रोक बरोबर लिहित नाही, श्रुतले श्रुतलेखन करताना अडचण येतात. बघा आता याला श्रुतलेखन घेतला आहे, वर्ग चौथा येतं. आता मग मला सुधारणा काय करायचं आहे, अल्फाबेट स्वच्छ व योग्य आकारात लिहिता येणे, साधे इंग्रजी शब्द पाहून लिहिता येणे, दहा ते पंधरा शब्द बिनचूक पाहून लिहिता येणे. आता हे मी अध्ययन निष्पत्तीनुसार घेतला. बघा इथे अध्ययन निष्पत्तीचा इंग्रजीमध्ये बघा जे आपलं निपुण महाराष्ट्रांतर्गत तुम्हाला दिले आहे स्तर, त्याच्यानंतर वर्णन दिलं आहे ते इंग्रजीचं नाही त्याच्यामध्ये. तर मग तुम्हाला इथे अध्ययन निष्पत्तीच्यामध्ये काय असतात, अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्यांचा आपल्याला काय साध्य करायचं आहे तिथून तुम्ही घेऊ शकता. दहा ते पंधरा शब्द बिनचूक पाहून लिहिता येणे. बघा अल्फाबेट लेखन, आता मला उपाययोजना कोणता करायचा आहे, अल्फाबेट लेखन सराव आयोजन, छोटी छोटी वाक्य पाहून लिहिण्याचा सराव घ्यायचा आहे. फ्लॅश कार्ड साहित्य वापरले, फ्लॅश कार्ड, टेक्स्टबुक म्हणजे सारखंच आला इथं. आणि याचा तीन महिन्याचा कालावधी आहे. या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला विद्यार्थी समजा काही विद्यार्थी जल लवकर कव्हर करतील, काही उशिरा लागतील. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंग्रजी विषयाचा Class improvement plan तयार करायचा आहे. याकरता जे हे मुद्दे जे आहेत मी हे मुद्दे अध्ययन निष्पत्तीच्या आधारे घेतलेले आहे वर्गानुसार. तुम्हीसुद्धा तिथं इंग्रजीमध्ये कोणती अध्ययन निष्पत्ती विद मध्ये विद्यार्थी कमी पडले, हां, पण तुम्हाला इथं क्षेत्र ते तेव्हा ठेवलं ठेवणार आहे लेखन आणि वाचन. इंग्रजीमध्ये लेखन आणि वाचन तुम्ही इंग्रजीमध्ये लिहू शकता. इथं रायटिंग, रीडिंग, रायटिंग तुम्ही इंग्रजीमध्ये वापरू शकता. तुम्ही जे दिलेलं आहे, मग समजा मी मराठीत दिलं आहे, तुम्ही इंग्रजीमध्ये लिहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला Class improvement plan तयार करायचा आहे प्रत्येक विषयाचा आणि प्रत्येक वर्गाचा. तुम्ही तुमच्या वर्गात पटसंख्या जास्त असेल तुम्ही वेगवेगळे घ्या. आता मी इथे कमी पटसंख्या आहे, आमच्या इथं सहाच विद्यार्थी आहे, तर मी एकाचच घेतलं. आता सहाच्या सहाही विद्यार्थी इथे म्हणजे मावू शकतात बघा या पानावर. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, Class improvement plan तयार करायचा आहे. हे जे सध्याची स्थिती अध्ययन निष्पत्तीचा याचा सहारा घ्या आणि अध्ययन निष्पत्तीच्या आधारे तुम्ही त्यांचा स्तर ठरवा की कोणत्या याच्यामध्ये आहे, कोणत्या अध्ययन निष्पत्तीमध्ये आहे ते. तर अशा प्रकारे या इंग्रजीचा तुम्हाला Class improvement plan तयार करायचा. पुन्हा मुद्दे वापरून दाखवतो. पहिला मुद्दा कोणता घेतला मी, अनुक्रमांक, मग घेतला वर्ग, मग विद्यार्थ्याचे नाव, विषय, क्षेत्र, सध्याची स्थिती, उद्दिष्टे, उपाययोजना, संसाधने म्हणजे शैक्षणिक साहित्य, त्याच्यानंतर सुलभक, मापन, मूल्यमापन म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारे त्याचं मूल्यमापन करणार आहे, म्हणजे तुम्ही शिकवलं आता त्या विद्यार्थ्या कितपत ते अवगत झालं याकरता तुम्हाला मूल्यमापन पद्धती काय करायला लागणार आहे, अवलंबून लागणार आहे. आणि त्यासाठी मापन मूल्यमापन कोणतं कशा प्रकारे करणार आहे तुम्ही हे आपल्याला लिहिणं आवश्यक आहे. कालावधी किती महिने लागणार आहे, आता सरासरी मी तीन महिने कालावधी पकडला, पण लवकर करू शकतात, कोणी उशिरा करू शकतात विद्यार्थ्यांनुसार आहे. आणि मग तीन महिन्यानंतर त्या विद्यार्थ्याची काय परिस्थिती आहे ते आपल्याला निष्कर्षमध्ये लिहायचे आहे. जर एक महिन्यामध्ये सहज विद्यार्थ्यांना त्या स्तरापर्यंत कव्हर केलं तर तुम्ही तिथे काय करू शकता, तिथे लिहू शकता. दोन महिन्यानंतर क किती कव्हर केलं तुम्हाला इथे आपल्याला निष्कर्षमध्ये दर महिन्याची तुम्हाला इथे नोंद घ्यायची. अशा प्रकारे ह्या स्कूल इम्प्रूव्हमेंट प्लॅन आपल्याला विषय इंग्रजीचा तयार करता या आधारावर तयार करता येईल. नक्कीच या व्हिडिओचा आपल्याला फायदा होईल. आणि हे फक्त एक नमुना दाखल आहे, बघा नमुना दाखल आहे, आपल्याला कशा प्रकारे तयार करता याची आयडिया यावी म्हणून हे मुद्दे तुम्ही अवश्य घ्या आणि या प्रकारे तुम्हाला Class improvement plan तयार करता येईल आणि तयार करायचा आहे. धन्यवाद.